राऊतसाहेब, उद्या तुमच्या narkatlaswargh या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे, पण त्याआधीच गौप्यस्फोटाने देशात खळबळ माजलेली आहे. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या कायद्याच्या चौकटी बाहेरील मदतीमुळे गुजरात दंगल असेल किंवा एका खून प्रकरणात असेल, तत्कालीन मुख्यमंत्री गुजरातचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा जे गृहराज्यमंत्री होते हे वाचले, असा तुम्ही गौप्यस्फोट केलेला आहे.
मी त्याला गौप्यस्फोट म्हणत नाही. narkatlaswargh हे जे पुस्तक उद्या प्रसिद्ध होत आहे ते पुस्तक हे ज्या पद्धतीने मला तुरुंगात पाठवलं, शंभर दिवसापेक्षा जास्त काळ मी तुरुंगात राहिलो, ते तुरुंगातले अनुभव आहेत आणि त्या निमित्तानं भूतकाळातल्या ज्या घटना घडल्या त्या या तुरुंग माझ्या प्रवासाशी संबंधित आहेत. ज्यांनी आम्हाला राजकीय सुडापोटी तुरुंगात पाठवलं त्यांना मग माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी त्यांच्या अडचणीच्या काळात कशी मदत केली मला तेव्हा तुरुंगात या गोष्टी मला लक्षात आल्या, आठवल्या. यातल्या अनेक घटनांचा मी साक्षीदार आहे. खरं म्हणजे मी अनेक गोष्टी माझ्या डोळ्यानं पाहिल्यात, गेल्या अनेक वर्षामध्ये ऐकल्यात आणि अनुभवलेल्या आहेत. अनेकांनी मला सांगितलं की तुम्ही तेव्हाच या सगळ्या तुमच्या प्रवासावर पुस्तक लिहा, पण मी असं म्हणतो ज्या गोष्टी वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर राहून आपण केलेल्या आहेत, ज्याला आपण सिक्रेट मिशन म्हणतो, त्या पुस्तक रूपानं लिहिणं, लोकांसमोर आणणं हे नैतिकतेला धरून नाही. काही गोष्टी या गोपनीय असायलाच पाहिजे. मी फक्त एक संदर्भ दिला. या सगळ्या घडामोडीतल्या गेल्या तीस पस्तीस वर्षात काय घडलं होतं, घडतंय आणि घडत आहे, त्याच्यापेक्षा अनेक घटना माझ्याकडे आहेत. मी एकच संदर्भ दिला की शरद पवार साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील, या या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा, राजकारण न पाहता, त्यानुसार केलेल्या मदतीला न जागता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा अट्टहास केला, हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला. म्हणजे उपकाराची फेड अपकाराने कशी केली. आता हे भाजपवाल्यांचं मी मगाशी ऐकत होतो, त्यांना काय माहिती आहे, ते कुठे होते तेव्हा? हा बोलतोय, तो बोलतोय, पोकळ दावे ढोकळ दावे, तुम्हाला काय माहिती आहे? जाऊन पवार साहेबांना भेटा आज आणि त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला. मी आता ते किती बोलतील मला माहीत नाही, पण मी लिहिलेल्या दोन्ही घटना या शंभर टक्के सत्य आहेत. यापेक्षाही जास्त मी लिहू शकलो असतो, फार हाहाकार माजला असता मी अजून काही लिहिलं असतं तर. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळला आणि संयम पाळला. यापेक्षा असंख्य घटना या लोकांच्या, त्याला मी साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हे नाकारता येणार नाही. मी प्रदीर्घ काळ बाळासाहेबांबरोबर राहिलेला माणूस आहे, प्रदीर्घ काळ. त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्यांनी यांना केलेली मदत किंवा इतर काही राजकीय घडामोडींचा मी एकमेव साक्षीदार आहे असं मला नेहमी वाटतं. पण मी त्या कधीच लिहिणार नाही आणि बोलणार नाही. पण narkatlaswargh हा एक वेगळा प्रवास आहे,
त्याचबरोबर
तुरुंग आहे. आणि त्या निमित्तानं आपण जेव्हा तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, राज ठाकरेंच्या भाषेत एकांतात तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, तर अनेक गोष्टी आपल्याला तुरुंगाच्या भिंतीशी बोलताना जुने संदर्भ आठवतात. त्यासाठी तो अनुभव घ्यावा लागतो, घाबरून पळून जावं लागत नाही.
राज ठाकरेंचा राज ठाकरेंचा तुम्ही आता एक संदर्भ दिला, त्याला धरूनच तुम्ही पुढे म्हटलेलं आहे की राज ठाकरेंनी एकदा तरी माझ्या घरी फोन करायला पाहिजे होता मी तुरुंगात गेल्यानंतर.
नाही, पण राऊत साहेब,
एक मनात सल आहे.
ते माझे मित्र होते, आमचे त्यांचे खूप चांगले संबंध होते. राजकारण जरी वेगळं झालं असलं तरी अशा वेळेला संकट काळामध्ये घरच्यांना, कुटुंबाला दिलासा देणारा एखादा फोन जरी गेला तरी एक आधार असतो की कोणीतरी आपल्याबरोबर आहे. हा, कारण ज्या पद्धतीनं आमच्यावरती संकटाचा पहाड कोसळला होता व्यक्तिशः नाही कुटुंबावर, तेव्हा एक काडीचाही आधार असतो, कोणीतरी एक फुंकर मारतो, ती महत्वाची असते.
नाही, राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन मदत केली. यात शरद पवारांचा उल्लेख असा आहे की त्यांना नरेंद्र मोदी यांनी विनंती केली की अमित शहांना वाचवा, सीबीआय चौकशीत जामीन मिळत नव्हता.
आता मी याच्यावरती बघा, मला लिहायचं आहे ते मी लिहिलं.
शरद पवारांनी सीबीआय मध्ये महाराष्ट्र कॅडरचे होते, स्वभावानुसार मदत केली. आणि दुसरं आहे, बाळासाहेबांनी एका महत्वाच्या व्यक्तीला फोन केला.
स्वभाव म्हणजे पवार साहेबांच्या
तुम्ही असं म्हटलंय नैतिकतेला धरून होणार नाही, पण त्यांनी त्या पदावरील व्यक्तीला आठवण करून दिली की तुम्ही कुठल्याही पदावर बसलेला असाल पण तुम्ही हिंदू आहात हे लक्षात घ्या.
या या हा जो संदर्भ हा जो संदर्भ आहे याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा.
तर या या मदतीविषयी काय सांगा?
जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही, तुम्हीही अमुक अमुक आहात आणि त्याच्या आधी पस्तीस मिनिटाचं फोनवरची चर्चा आहे, ती जर मी टाकली चर्चा. पण मी म्हटलं ना की आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे कार्यकर्ते आहोत.
नाही, पण राऊत साहेब, न्यायदानाची जबाबदारी असलेली ती व्यक्ती होती,
काही असेल ते बाळासाहेब ठाकरे होते साहेब, ते हिंदुहृदय सम्राट होते आणि न्यायमूर्ती असतील, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांशी माननीय बाळासाहेबांशी आदराचे संबंध होते आणि बाळासाहेबांनी आमच्याशी केव्हा तरी बोलावं अशी त्यांची इच्छा असायची.
त्यांच्याशी बाळासाहेब फोनवर बोलले.
बाळासाहेब आमच्याशी बोलणं हा एक प्रसाद आहे असं ते मानायचे. मी तुम्हाला जेवढं मला शक्य आहे माझ्या मर्यादेत तेवढं मी तुम्हाला माहिती दिली आहे पुस्तकाच्या रूपानं. मला आता जास्त बोलायला लावू नका.
नाही, एक आणखी एक महत्वाचे आणखी एक महत्वाचं होतं की मविआ सरकार पाडायला मदत करा अन्यथा तुरुंगात जाल, अशा प्रकारचं एक भाजपच्या पदाधिकाऱ्यांना येऊन तुम्हाला नेत्यांना येऊन
राऊत साहेब राऊत साहेब फक्त एक एक फक्त विचारायचं आहे.
ज्येष्ठ नेते,
हा ज्येष्ठ त्यांचं नाव नाही घेतलं तुम्ही.
मी तेच म्हणतो ना की ते मला अशा पद्धतीनं सांगायला आले की ते माझे चाहते होते की तुम्ही हे जे सरकार बनवताय, बनवलंय ते आम्ही पाडतोय, ते सरकार आम्ही कोणत्या परिस्थितीत ठेवत नाही असा दिल्लीत निर्णय झालेला आहे. मी तुम्ही बेकायदेशीरपणे सरकार कसं पाडणार? नाही, आम्ही पाडू शकतो, पण तुम आम्हाला तुमची चिंता वाटते, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही या सगळ्या भानगडीत आता पडू नका, तुम्ही शांत राहा, नाहीतर तुम्हाला तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे. मी म्हणलो, मी काय केलं आहे? काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही देशात राज्य कोणतं आणि कसं चालू आहे तुम्हाला माहिती आहे, काही करण्याची गरज नाही. ताबडतोब दुसऱ्या दिवशी मी हा संपूर्ण तपशील राज्यसभेचे चेअरमन व्यंकय्या नायडू यांना कळवला, कारण मी राज्यसभा सदस्य आहे, की मला अशा प्रकारच्या काल रात्री अमुक अमुक व्यक्तीने धमक्या दिलेल्या आहेत आणि ते भविष्यात दोन एक महिन्यात सत्य झालं.
नाही राऊत साहेब, तुम्ही तुम्ही त्या पुस्तकात अमित शहाच्या बाळासाहेबांनी केलेल्या मदतीचा जो उल्लेख केलाय, आतापर्यंत आम्ही असं बघितलं होतं की शिवसेना भाजपमध्ये झालेले वाद आणि मनधरणी किंवा नाराजी दूर करण्यासाठी आलेले अमित शहा, मातोश्रीवर आलेले अमित शहा, पण साधारण वीस वर्षांपूर्वी सुद्धा अमित शहा मातोश्रीवर आलेले, तो एक तुम्ही सगळा प्रसंग सांगितलेले.
खूपच हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना महाराष्ट्रातला माहीतच नाही ना. भारतीय जनता पक्षाचे जे आता राज्याचे नेते जे आता जे बोलतायत त्यांना काहीच माहीत नाही आहे. आणि त्या संपूर्ण विषयाला आता पंचवीस वर्ष जवळजवळ होत आलेले आहेत, जास्त होत आलेले आहेत. आणि पुस्तकात मी एक लहानसा संदर्भ दिला आहे, त्याच्यावरती पुस्तक खूप मोठं आहे. तुम्ही संपूर्ण पुस्तक वाचा, तुरुंगातले अनुभव वाचा. हां, तुम्ही फक्त अमित शहा, माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद पवार ह्याच्यामध्ये गुंतून पडू नका.
नाही, पण तो नॅशनल कंटेंट आहे, त्यामुळे तुम्हाला विचारलं जाते, कारण कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन केलेली मदत आहे. त्यामुळे भविष्यात शरद पवारांना तुम्हाला, कारण दोन व्यक्ती आज हयात नाहीत, ज्यात बाळासाहेब आणि मनोहर जोशींच्या दूरध्वनीवरून केलेला तो फोन, या दोन हा तुम्ही आहात, पवार आहे, त्यामुळे हे प्रश्न तुम्हालाच विचारले जाणार.
कायद्याच्या कायद्याच्या चौकटी, पण मी हयात आहे ना, मी हयात आहे ना, मला माहिती आहे मी हयात आहे. माननीय पवारसाहेब हयात आहेत. आता ते नक्की ह्याच्यावरती काय सांगतील मी सांगू शकत नाही. पण मध्यंतरी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो, पुस्तक दे जेव्हा मी त्यांना द्यायला गेलो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी हे असं असं प्रकरण लिहिलेलं आहे, जे घडलेलं आहे. तेव्हा ते एवढंच म्हणाले, आता ह्याच्यावरती अमित शहा काय खुलासा करतात ते पाहायला हवं, बरं का. अमित शहांचं एक्सप्लेनेशन काय आहे या सगळ्यावरती ते पाहावं लागेल. नरेंद्र मोदी यांनी माननीय शरद पवार साहेबांशी वारंवार चर्चा केली आणि विनंती केली हे मला माहिती आहे. वारंवार, मेरा खास आदमी है, आप मदत करो, मेरा खास. तेव्हा अमित शहा हे फार कोणाला माहीत नव्हतं. माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार साहेबांनी मोदींना विचारलं, हे कोण आदमी है?